श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा 2025मध्ये घटस्थापना ही झालेली आहे आणि ह्या घटस्थापनेचं विसर्जन कधी करायचं आहे आणि ह्या 10 दिवसांचे नवरात्रीचे घट नेमके कधी उठवायचे आहेत. बघा, बऱ्याच भागांमध्ये अष्टमीला सुद्धा किंवा मग सप्तमीला सुद्धा घट उठवत असतात किंवा उपवास सोडत असतात, पण ज्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार तुम्हाला घट हे हलवायचे आहेत. तर नेमके घट कधी उठवायचे आहेत, तर सर्वसाधारणपणे 9 दिवसांची ही नवरात्र असते. तर ज्यावेळेस एखाद्या तिथीचा क्षय होतो तर त्यावर्षी म्हणजे त्या वर्षी 8 दिवसांची ही नवरात्र तिथी असते. तर त्यामुळेच यंदा नवरात्री तिथी ही 10 दिवसांची आहे. तर यंदा तृतीय तिथीमध्ये वाढ झाल्यामुळे यंदाची नवरात्री ही 10 दिवसांची आहे. त्यामुळे या 10 दिवसांमध्ये आपल्याला होईल एवढी देवीची सेवा उपासना करायची आहे. नवरात्र जरी 10 दिवसांची असली तरी ज्या घरांमध्ये बघा घटस्थापना केलेली आहे तर त्या घरांमध्ये आपण घट जे आहेत ते आपण अष्टमीला उठवावेत किंवा मग नवमीला उठवायचेत किंवा मग दसऱ्या दिवशी उठवायचेत, असा काही बराच प्रश्न बऱ्याच जणींच्या मनामध्ये आलेली आहे किंवा शंका आलेली आहे. तर त्याचप्रमाणे जेव्हा आपण घट हलवतो तर त्यावेळेस आपल्याला काय म्हणायचं आहे किंवा हा घट कोणत्या दिशेने हलवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये देणार आहेत. त्याचबरोबर आपण जी घटावरती जी कडाकणी बांधतो किंवा मग फुलोरा म्हणत असतो तर तो फुलोरा आपल्याला कधी बांधायचा आहे, तर घटाजवळ ठेवलेला जो दिवा आहे तर तो आपल्याला कधी उचलायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, नवरात्री ही 10 दिवसांची आल्यामुळे बऱ्याच महिलांच्या मनामध्ये अशी शंका आलेली आहे की हे जे नवरात्राचे उपवास आहेत तर हे आपल्याला कधीपर्यंत करायचे आहेत. तर बघा, जे कोणी उठता बसता उपवास करत असतात बघा, नवरात्रीच्या सुरुवातीला आणि नवरात्रीच्या शेवट, मग कोणी अष्टमी दिवशी उपवास करत असतात किंवा मग नवमीला, त्यांचे उठता बसता उपवास आहेत तर त्यांनी नवमी तिथीला हा उपवास पकडायचा आहे. आणि 9 दिवसांचा जरी तुमचा उपवास असला तरी तो सुद्धा उपवास नवमी तिथीलाच तुम्हाला सोडायचा आहे. तर बघा, परंतु बऱ्याच भागांमध्ये हा उपवास सप्तमी तिथीला सुद्धा सोडला जातो. म्हणजेच बघा, सप्तमी तिथीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि सप्तमी तिथीलाच नवरात्राचा उपवास हा सोडला जातो. तसेच काही भागांमध्ये नवरात्रीला हा सकाळीच उपवास सोडला जातो. परंतु बघा, आपण 9 दिवसांमध्ये देवीची पूजा करत असतो.
देवीला नऊ माळा अर्पण करत असतो, देवीच्या 9 रूपांची पूजा करत असतो आणि 9 उपवास करून हा जो नवरात्राचा उपवास जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. त्यामुळे अष्टमी त्याचबरोबर सप्तमी तिथीला हा उपवास न सोडता तुम्ही नवरात्री म्हणजे नवमी तिथीला रात्री हा उपवास सोडायचा आहे. तर सायंकाळी तुम्ही नवमी तिथीला सायंकाळी 7 नंतर हा उपवास सोडू शकता. तर काही भागांमध्ये बघा दसऱ्याच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. तर बघा ज्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही उपवास हा पकडू शकता. तर घट कधी हलवायचे आहेत? तर नवरात्री ही 10 दिवसांची आल्यामुळे घटसुद्धा आपल्याला दसऱ्या दिवशी किंवा मग नवमी तिथीला हलवायचे आहेत. बघा नवमी तिथी ही 1 ऑक्टोबरला आल्यामुळे तरीसुद्धा आपल्या कुलाचाराप्रमाणे घट हे आपल्याला उठवायचे आहे. ज्यांचे घट हे नवमी तिथीला उठतात तर त्यांनी 1 ऑक्टोबर बुधवारी घट हे उठवायचे आहेत आणि ज्यांचे घट दसऱ्या दिवशी उठतात तर त्यांनी मग 2 ऑक्टोबरला दसरा आहे तर त्या दिवशी घट हे उठवायचे आहेत. तशीच यंदा बघा बऱ्याच भागांमध्ये 1 ऑक्टोबरला दसरासुद्धा साजरा केला जाणार आहे, परंतु तिथीनुसार दसरा हा 2 ऑक्टोबरला आहे. बघा त्यांची जी जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही अष्टमी नवमीला घट हे उठू शकतात आणि उपवास देखील तुम्ही घट उठवल्यानंतर सोडला तरी चालतो. घट उठवल्यानंतर अगोदर घटाला आपल्याला गोडाचा नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. तसेच बघा अष्टमी तिथीला देवीला कोहळा देखील कापला जातो, म्हणजे देवीला बलिदान दिलं असतं. किंवा तुम्ही मग या दिवशी एखादं फळ जरी कापलं म्हणजे लिंबू जरी कापलं तरी चालतं. तर बघा ज्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हे जे फळ आहे तर ते बलिदान करू शकता. जेव्हा आपण घट उठवतो तर तेव्हा घट हे उत्तर दिशेला हलवायचे आहेत आणि घटावरती आपण जी कडाकणे किंवा मग धपाटे बांधत असतो तर अशी जी कडाकणे आहे तर ती काही भागांमध्ये सप्तमी तिथीला बांधली जातात घटावरती, तर काही भागांमध्ये अष्टमीला किंवा मग नवमीला तिथीला सुद्धा बांधले जातात आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतरच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवूनच घट हे उठवले जातात. तर आपल्या भागामध्ये आपल्या देवीचा जसा कुलाचार आहे तर जशी परंपरा आहे पूर्वीपासून चालत आलेली त्या परंपरेनुसार तुम्हाला जे घट आहेत तुमचे तर ते तुम्हाला अष्टमी नवमी किंवा दसऱ्या दिवशी तुम्हाला हलवायचे आहेत. आणि उपवास देखील आपल्याला नवरात्रीचा नवमी तिथीला संध्याकाळी 7 नंतर सोडायचा आहे आणि घट हे आपल्याला उत्तर दिशेला हलवायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरातील घटाचं जे विसर्जन आहे तर ते आपल्याला 3 ऑक्टोबरला सकाळी विसर्जन करायचं आहे. ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन तुम्ही करू शकता.